जय शिवराय जय शंभूराजे, जय शिवराय जय शंभूराजे, जय शिवराय जय शंभूराजे, जय शिवराय जय शंभूराजे.
हुंकार भरे बादल गरजे गरजे, तलवार उडे बिजली कड़के कड़के, पग धर दे जहाँ धरती दूजे दूजे, बन काल मराठा बड़ जीते, एक एक करके सब गढ़ जीते, हर दुश्मन से लड़ रण जीते, हिंदरे माथे सू.
जय शंभूराजे, जय शिवराय जय शंभूराजे, जय शिवराय जय शंभूराजे, जय शिवराय जय शंभूराजे.
हुंकार भरे बादल गरजे गरजे, तलवार उडे बिजली कड़के कड़के, पग धर दे जहाँ धरती दूजे दूजे, बन काल मराठा बड़ जीते, एक एक करके सब गढ़ जीते, हर दुश्मन से लड़.
मी मित्रमंडळाचा मी अध्यक्ष आहे. माझं नाव गिरीश जैन आहे.
अच्छा.
आम्ही दरवर्षीप्रमाणे आम्ही प्रत्येक वर्षी शिवजयंतीची सत्यनारायणची पूजा प्लस शिवजयंतीचा शिवाजी महाराजचा आम्ही अभिषेक पूजा वगैरे करतो. ठीक आहे. आणि दरवर्षी आम्ही लहान मुलांसाठी संगीत खुर्ची, चमचागोटी आणि विविध स्पर्धा वगैरे ठेवतो आणि पूजा सत्यनारायणची पूजा ठेवतो. आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही रेकॉर्ड डान्स पण ठेवतो लहान मुलांसाठी, जिथे आम्हाला चांगला प्रतिसाद वगैरे भेटतो. आणि ह्या रहिवासी इथले लोक, इथले जे आम्हाला महिला वगैरे आहे ते पण आम्हाला चांगले सपोर्ट वगैरे करतात.
ओके. आणि पूर्ण शांतीलाल कंपाऊंड तुम्हाला
शांतीलाल कंपाऊंडतर्फे आम्हाला पूर्ण सपोर्ट भेटतो ह्या शिवजयंतीला. लहान मुलांचे एक्झाम वगैरे पण असते, आम्ही स्पीकर वगैरे पण लावतो, पण त्या स्पीकरला आम्हाला काही ऑब्जेक्शन वगैरे नसतो. ह्या 3 दिवशी आम्हाला इथले रहिवासी पूर्ण आम्हाला सपोर्ट करतात.
आता किती वर्ष झाली
आम्हाला 39 वर्ष झाले. 39 वर्षापासून आम्ही हे शिवजयंती करतोय.
ओके. आणि आता कधी आहे उत्सव, काय रॅली आहे का?
आता उद्या ॲक्च्युली आमची शिवजयंती, शिवाजी महाराजचा आमचा अभिषेकची पूजा आहे सकाळी 10 वाजता. आणि 18 तारखेला आम्ही सत्यनारायणची महापूजा वगैरे ठेवतो आणि 19ला आपला रेकॉर्ड डान्स वगैरे, लहान मुलांचा रेकॉर्ड डान्स वगैरे आम्ही ठेवतो.
अच्छा, यावर्षी ठेवला.
आणि नंतर काय भंडारा भंडारा असतो, काय असतं?
अजून? नाही, भंडारा वगैरे आम्ही ठेव म्हणजे नाही. बाकी आपला हे प्रोग्राम, नॉर्मल प्रोग्राम आम्ही लहान मुलांना बक्षीस समारंभ आहे.
आणि मुलांना बक्षीस देतो.
आता हे जसं चित्रकला स्पर्धा, दुपारी आम्ही संगीत खुर्ची, चमचागोटी ठेवलेली, महिलांसाठी पण आम्ही संगीत खुर्ची हे प्रोग्राम आम्ही ठेवलेलं.
अच्छा.
आम्ही हे दरवर्षीप्रमाणे आम्ही हे प्रोग्राम करतो. मला आता हे मंडळ हँडल करताना माझं झालं 25 वर्ष अध्यक्ष. मी अध्यक्ष.
कोण कोण आहे तुमच्या मंडळामध्ये असे स्पेसिफिकली नाव घ्यायचं झालं तर?
Shivpremi Mitra Mandal आहे आपलं मंडळ.
Shivpremi Mitra Mandal.
Shivpremi Mitra Mandal या मंडळाला आपलं 39 39 वर्ष झाले.
अच्छा.
20 वर्ष.
तुमच्याबरोबर जो ग्रुप आहे त्यांची आम्हाला ओळख करून द्या.
हा, ओळख करून द्यायला.
चला, आता आपण
शिवप्रेमी मित्र मित्रांचे सभासद आहे. हे पण आम्हाला दरवर्षी सपोर्ट करतात वर्गणीसाठी. आम्ही वर्गणीवर जातो दुकानाला.
यांचं नाव काय?
सुशांत सुर्वे.
सुशांत सुर्वे.
सुशांत सुर्वे. बोल, जो कुछ बोलना है. संदीप, 2 मिनिट जरा. हे आपले संदीप नेरुळकर आहे. यांचा भाऊ संजय नेरुळकर, लक्ष्मण नेरुळकर आणि हे आम्हाला प्रत्येक वर्षी शिवप्रेमी शिवजयंतीसाठी हातभार लावतात प्रत्येक वर्गणीसाठी. म्हणजे आपल्या मंडळाचे समजा अध्यक्ष, खजिनदार आम्ही आहे सर्व. हा बोल.
सहकार्य.
हा, हे आपले आपल्या एरियातील म्हणजे सहकार्य, मोठे सहकार्य आमचे शिवप्रेमी मित्रमंडळचे अमोल शेट्टे. ठीक आहे.
चौथी आहे, चौथी किती आहे? मग चौथी किती आहे? वो लोग बाकी लोग बिठाएगा.
हा, हे आपले यांना तर तुम्ही हे जे आपले सुधीर भाऊ, हे आपल्या मंडळाचे संचालक वगैरे आहे, म्हणजे सर्व हा, हे आम्हाला पण सपोर्ट करतात, सांगतात की असं करा, तसं करा.
मॅनेजमेंट करतात.
मी ह्याच्याप्रमाणे मार्गदर्शन आहे आपले.
मार्गदर्शक पण आहेत.
और कोण आहे?
संजय आहे अध्यक्ष.
किधर आहे? हे आपले मंडळाचे अध्यक्ष, खजिनदार, संचालक बोलले संजय नेरुरकर. म्हणजे ज्या दिवशीपासून आपले शिवप्रेमी आम्ही चालू केले, त्यापासून हे आपल्याला मंडळाला पूर्ण सपोर्ट करतात. म्हणजे 100% सपोर्ट यांचा असतो. शिवप्रेमी म्हणजे आपला शिवजयंतीला, पूजेला आणि प्रत्येक आम्ही काही प्रोग्राम करतो, यांचा सपोर्ट असतो.
काही कार्यक्रमाला त्यांचा सपोर्ट.
हे आपले कार्यकर्ता कमलेश कोठारी, यांचा पण आपला सहकार्य पूर्ण वगैरे होतो. प्रत्येक कामासाठी, प्रत्येक ह्याच्या वर्गाने वगैरे. योगेश पण आम्हाला सर्व सपोर्ट करतात प्रत्येक वर्षी.
काय नाव आहे यांचं?
हा, प्रत्येक वर्षी योगेश रेडकर.
योगेश रेडकर.
हा, म्हणजे प्रत्येक वर्गणी वगैरे आहे, याच्या आपण येतो सपोर्ट करायला.
मदतीनीस.
हा, मदती, हातभार लावायला. राकेश पेरक, हे पण आपल्याला वर्गणी वगैरे आहे, काही म्हणजे मदत लागतात तर आपल्याला सपोर्ट करायला एकदम रेडी असतात. पूरा ब्लॉग बनाने वाला है, इंस्टाग्राम में डालने वाला है.
मध्ये चाललेलं आहे चित्रकला स्पर्धा.
हे घ्या माझ्याकडे. हे राजू बांजूकर आपले सभासद आहे आपले.
हे कितवीचे आहेत? मिक्स आहे, पाचवी चौथी ना, चौथी पाचवीचे आहेत. आणि हे लहान लहान पोरं आहेत सगळी. पहिली, दुसरी, तिसरी.
उद्या आपला अभिषेक वगैरे होईल सकाळी.
चौथी, पाचवी.
सहर्ष स्वागत करत आहे. असंच सहकार्य तुमचं आम्हाला लाभून दे, ही आई जगदंबेचरणी आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि असंच सहकार्य होऊन आम्ही शिवप्रेमी मित्र 50 वर्ष अतिशय थाटामाटात आणि तुमच्या सहकार्याने आम्ही करू, ही तुमच्या सर्व रहिवाशांना विनंती करतो.
फायनल ड्रॉइंग आहेत. फायनल ड्रॉइंग होत्या, अजून काढतात आहे मुलं. आता मोठ्या मुलांचे चालू झाले आहेत. हे पाचवी, सहावी, सातवी मिक्स ठेवलेत सगळे.
पुढे. ए, हाय कर, हाय. ए, हाय कर.
याही वर्षी शक्ती, बुद्धी, प्रेरणा प्राप्त करून दिली, त्या योगे करून आज आपलं व्रत सेवा करणार आहे. तत्पूर्वी आपल्या कुलदेवतेला, ग्रामदेवतेला, वास्तुपुरुषा ठिकाणी मूळ पुरुष, आकार ब्राह्मण, 12 पंचेष्टा देवता, गुरुवंतादी देवता, संबंध पुरुषादी निर्वंशा देवता, सकल पूर्वजादी देवतानो कार्य करण्यापूर्वी मान बहुमान अर्पण करून आज आपलं अमृताचं फळ देऊन सदक्षिणाक तांबूल अर्पण करून सेवा आपली केलेली आहे. देवतानो, केलेली सेवा चरणाजवळ करून नेऊन जातील त्या त्या ठिकाणी मानाचा वाटा प्राप्त करून नेऊन समाजामध्ये मान प्रतिष्ठा कायमचा टिकवून नेऊन अन्न, वस्त्र, निवारा, शरीरात सव्वाशेर देऊन आज उद्योग, धंदा, नोकरी, व्यवसाय जो काय चाललेला आहे त्यामध्ये सुयशता प्राप्त करून द्या.
नोकरी धंद्यामध्ये, उद्योग व्यवसायामध्ये भरभराट करा. तसंच आज वास्तूमध्ये आज ज्या ज्या ठिकाणी, ज्या ज्या क्षेत्राच्या ठिकाणी आज या वास्तूमध्ये राहत आहेत त्या वास्तूच्या सानिध्यात कायिक, वाचिक, मानसिक, ज्ञाताज्ञात उदाष्ट मंत्र यंत्र परांकार भूत प्रेत संबंधादी पिशाचादी निर्वंशादी जारण मारण वशीकरणादी संमोहनादी पंचाक्षरादी आयव्यादी असे नाना प्रकारचे वास्तुदोष आहेत ते परिहार करा. वास्तूच्या ठिकाणी आदिदैविक, आदिभौतिक, आध्यात्मिक तापत्रय निरसन करा. परयंत्र, परमंत्र, परतंत्र सकल बाधा परिहार करा. सकल आज बालगोपाळ, कार्यकर्ते, पदाधिकारी, भक्तगण यांना सुख, शांती आणि समाधान प्राप्त करून द्या. तसंच पुढे येणारं हिंदू संस्कृतीप्रमाणे नूतन वर्ष सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं, सुख समृद्ध, आनंदी आनंद प्राप्त करून द्या. वास्तूच्या ठिकाणी धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, कारुण्यलक्ष्मी, अन्नपूर्णा, स्थिरलक्ष्मी, अष्टलक्ष्मी, कुबेर धनलक्ष्मी यांचं स्थिरत्व प्राप्त करून द्या. ग्राधिक, शारीरिक, आर्थिक, मानसिक सकल पीडा परिहार करा. उत्तम प्रकारचं स्वास्थ्य, बळ, आयुरारोग्य प्राप्त करून द्या. तसंच जे बालगोपाळ आज आपलं विद्याभ्यास घेत आहेत त्यांना विद्याभ्यासामध्ये, विद्याव्यासंगामध्ये सुयश प्राप्त करून देऊन घराण्याचं, कुटुंबाचं बालक नाव लौकिक करतील असा आशीर्वाद प्राप्त करून द्या. जे जे बालगोपाळ नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय या निमित्तानं प्रयत्न करतायत त्यांच्याही प्रयत्नांना यश प्राप्त करून द्या. जी जी काही मनामध्ये इच्छेलेली महत्त्वाची कामं आहेत ती परिपूर्ण देऊन तसंच आज मंडळाचं नाव लौकिक होत राहील अशा प्रकारचा आशीर्वाद प्राप्त करून द्या. अज्ञानत्वानं कोणत्या ना कोणत्या देवते ठिकाणी पूजा अर्चेमध्ये, ध्यानधारणेमध्ये, नेमनिष्ठेमध्ये, दानधर्मामध्ये, कर्मकृत्यामध्ये काही चूक अपराध जर घडले असेल त्याबद्दल क्षमा करा. आजपर्यंत जसे पाठी उभं राहिलात, मस्तकावर मायेचा हात छत्रछाया ठेवली, हाक मारल्यावर हाकेला धावून या. आज ज्या ज्या ठिकाणी नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय या निमित्तानं जातात त्या ठिकाणी येणारी संकटं, नाना प्रकारची विघ्न, नाना प्रकारची अरिष्ट, पदाधिकारी म्हणा किंवा कोणत्या ना कोणत्या योगे करून जी जी काही संकटं येत असतील तर ते आपली निरसन करा आणि सदैव आपली जी आपली सेवा करतायत अशीच उत्तरोत्तर सेवा घडत राहील आणि आजपर्यंत जसे पाठीवर राहिला सदैव तुमचा आशीर्वाद प्राप्त करून देऊन अशीच सेवा चाकरी करून कल्याण करून करा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. बरोबर.
हो श्यामची आई इथे या, बाबा इथे या.
श्यामची मम्मी. जरा हे अमोल, अमोल, 2 मिनिटं इकडे ये.
हो, इकडे बघा.
हे जा.
हा, आशीर्वाद द्या. हो. पेटीएम करो. पुढल्या वर्षी बिल्डर
मी तुम्हालाच बोलवणार होतो.
हां, मी आलो जस्ट आत्ताच.
पेटीएम.
पैर पड रहे हैं.
खाली खाली आहे. खुर्ची जरा पाठी
पाठी घे खुर्ची.
असं नवीन काढलंय का संस्था?
ये पुढे.
तेच म्हटलं, आमची खुर्ची देऊ का नाही तर.
100% सब इधर जाएगा, 50-50 मिलना होता है, पेटीएम में का.
पेटीएम.
हा, त्या पेटीएम. हा, आता दोघांनी हात जोडून बसा. प्रारंभ करें. निर्विघ्नमस्तु. शुभ शुभ नमस्तु. सुमुख एकदंताय कपिलो गणिका लंबोदर श्रीगुरु विघ्ननाश धूम्रकेतु निर्गणेश संग्रामे संकटे चैव विघ्नस्य जयते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नाशा मंगलम येषां वृद्धि स्वरूपान् मंगलाय तनोहरि. तदेव लग्नं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां परया येषां इंद्रश्यामो हृदयस्थो जनार्दन विनायकं गुरुं.
गणपती बाप्पा, साईनाथ महाराज की.
गुरवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
कल बंद रहेगा रास्ता, कल बंद है, आज चालू है.
घ्यावा भजनाचा मान पहिला. गजानना ॐ गणपती नमः.
गणपते नमः.
ॐ गणपते नमः.
ॐ गणपते नमः.
ॐ गणपते नमः.
ॐ गणपते नमः.
गिरिजेचा बाळची मुकला.
गिरिजेचा तू बाळची मुकला.
कार्तिक स्वामी आहे.
गजानना वंदितो मी तुझला, वंदितो मी तुझला.
ॐ गणपते नमः.
ॐ गणपते नमः.
ॐ गणपते नमः.
ॐ गणपते नमः.
ॐ